अरे मिथुन, आज तर नवीन चित्र काढायलास.
हा बोल. हो, आज एक गावकऱ्यांचा प्रसंग दाखवायचा आहे.
काय आहे त्यात?
काही गावकरी जमा झालेले आहेत.
हम्म, हम्म.
मतदानचे दिवस चालू आहेत.
नेमकं काय म्हणायचं तुला या फोटोमधून, चित्रांमधून?
आता निवडणूक आली की उमेदवार काही ना काही लालूच दाखवतात.
बरोबर आहे.
तर तेच आता या चित्रांमध्ये दाखवायचं आहे मला की कशा कशा प्रकारचे लालूच दाखवतात उमेदवार, कसे लोकांना फसवतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. चांगलं आहे, मस्त आहे. मी ओळखू का ते काय म्हणत असतील ते?
हा, ओळख बरं.
अं, हा म्हणत असन काय शेटजी, यंदा काय कुणाकडे मतदान करायचं काय कळा ना बघा, असं काहीतरी म्हणत असणार आहे तो.
हा माणूस काय म्हणत असेल?
आहे की नाही?
आणि हा?
तो तो म्हणत असन, मायला मला तर काही सुधारणा झालं आहे, ढाब्यावर होतो 2 दिवस, आहे की नाही?
हा, सध्याला तेच चालू आहे, धाब्यावर बसणं आणि पुढाऱ्यांचं काम.
हां, तेच म्हणत असणार आहे तो. बरोबर आहे.
आता हा गावचा पुढारी आहे,
हां, त्याचं तर वेगळंच राजकारण असेल. तो म्हणत असन, भावांनो, आम्ही तुम्हाला योजना दिल्या, नळं दिले, रस्ते दिले, तेव्हा मतदान करायला विसरू नका, असं काहीतरी म्हणत असणार आहे तो.
पण याच्यामध्ये आत्ता सध्याला एक महत्त्वाचा मुद्दा चालू आहे, महिलांच्या सुरक्षतेबाबतचा.
बरोबर. हां. हं. हं, हं.
तर ही महिला काय म्हणत असेल? काही योजना मागत असेल का?
आताच्या दृष्टीनं जर बघायला गेलं ना, तर बायांना कसं झालं, घरात झाली महाग, गॅस महाग झाला आहे, तूरडाळ महाग झाली, दूध महाग झालं आहे की नाही? तर ह्यांचा हेच प्रश्न असेल की बाबा आम्हाला जरा महागाई कमी होईल असं काहीतरी करा, आहे की नाही?
हं, नाही.
मग?
अजून एक खूप महत्त्वाचा मुद्दा चालू आहे, सुरक्षता.
हं, हं.
तर ह्याच्यावर काय म्हणत असेल ही ताई?
सुरक्षितता म्हणजे ती म्हणत असेल की बाबा आमच्या लेकराबाळांना सुरक्षित वातावरण तयार झालं पाहिजे. आता कसं आहे, लहान लेकरांसुद्धा सुरक्षित नाही राहिली शाळामध्ये, आहे का नाही?
हं, हो.
बायकाची तर वेगळीच गोष्ट आहे, पण लहान लेकरांपासून सुरू झालं ना, तर ह्या लोकांना, ह्या लेकरांना सुरक्षा भेटली पाहिजे, चांगलं आरोग्य मिळालं पाहिजे, तर आम्ही आमच्या मतानं कुणाला तरी निवडून देऊ, असं ते म्हणत असणार आहे ती बाई. ते काय कॉन्फिडन्स आहे तिच्या चेहऱ्यावर.
हं.
हम्म.
तर हे अशाच प्रकारचं एक चित्र आहे की ज्याच्यातून आपल्याला गावकऱ्यांच्या समस्या आणि त्यावरील उपाय सुचवायचे आहेत.
हम्म. अच्छा.